ओहो ओहो, हा बघताय तुम्ही आपला नवीन फ्रीजची अनबॉक्सिंग.
हो हो हा आपला जुना फ्रीज आहे आणि हा वाला नवीन. हाईट बघा दोन्हीमध्ये.
की याच्यामुळे काय होते माहितीये का, आपण फ्रीज बंद केला ना, इथे जे वस्तू ठेवतो ना, जे इथे त्यांना म्हणजे काय बोलतात कूलिंग भेटणार आहे, इथे पण सगळं म्हणजे प्रॉपर कूलिंग होणार आहे.
हा कूलिंग आहे. अच्छा,
कुठलीही वस्तू इथे खराब होणार नाही. म्हणजे आणि अजून एक चांगलं बघा फीचर आहे, आता स्क्रीनवरती आपण बघू शकतो. आता मला फ्रीज एक्सप्रेस फ्रीज काय आपण इथे सेट करू शकतो.
आता तुम्ही हा जुना फ्रीज बघताय, जुन्या फ्रीजमध्ये बघा इथे पाणी जमा होते आणि हा आपल्याला सारखा महिन्यातनं दोन वेळा नाहीतर तीन वेळा काढावा लागतो. ते आपण हा जो नवीन फ्रीज घेतलाय ना याच्यामध्ये काहीच टेन्शन नाही.
अलग अलग फ्लेवर घेतले.
आताच बघा किती सुगंध निघालाय ना, तर काढूया आपण यांना.
हा ओके. हा हे व्हाईटवाला कर्टेन
हे बघा आम्ही व्हाईट कलरचे कर्टन आणले, आम्हाला पेअरिंग करायचे आणि सानूनी बोलले मला पिंक हवं आहे
सानूचे चॉईसचा पिंक कलरचा.
आणि आपण घेतले हे बेज कलरचे घेतले.
नमस्कार सर्वांना. जसं तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये आम्ही दाखवलं का आम्ही कर्टेन आणायला गेलो होतो आणि आपला फ्रीज आलाय. एकदा तुम्हाला दाखवतो झलक. हा बघा आपला New fridge. हा
हो, आता इन्स्टॉल म्हणजे करतील आणि डेमो द्यायला येणार आहे टेक्निशियन, त्यांचा पण कॉल आलेला आहे.
हो
तर आज कसं मंडे, तर हे मंदिर जाऊन आले, सानूला घेऊन आले.
हो
आता मी इथे करते साबुदाण्याचे वडे.
हो हे बघा सोमवार आहे आज, मस्तपैकी साबुदाण्याचे वडे बनवते स्नेहा.
बघा छान छान असे वडे करते. हो हो,
आणि आता तुम्हाला माहिती आहे ना, मागे आपण ए सी पण इकडे आपण शिफ्ट केलेली आहे, तर तिची सर्व्हिसिंग बाकी आहे. तर ए सी वाला पण सर्व्हिसिंग करण्यासाठी आलेला आहे आणि फ्रीज पण, फ्रीजचा डेमो देण्यासाठी ते सर्व एकदाच येणार आहेत.
सगळे एकदाच येत आहेत ना, आणि असंच होतंय इथे आलं सगळं एकदाच येते.
तर
आता काय कधी त्या दिवशी पण आपण बघा वाशीला गेलेलो हे सामान आला तेव्हा पण एसी वाले येत होते, कोण ना कोण येतच होता.
हा बरोबर. हो,
आणि मग वायफाय वाला आलेला, म्हणजे से सोबतच.
वायफाय वाला सर्व सेम डे ला येतात सर्व.
हो
तर चला पटापट आता आपण साबुदाणा वडे खाऊया बनवलेले आणि पटकन ए सी सर्व्हिसिंग करून घेऊया आणि मग नंतर फ्रीजवाला येईल ना.
हो
फ्रीजचे काय फीचर आहेत ना ते तुम्हाला आम्ही व्हिडिओमध्ये सांगू, बरोबर ना?
चालेल. हो
पूर्ण इथे फिट केला ना आपला फ्रीज का मग नंतर सांगूया. ओके, ए सी सर्व्हिसिंगवाला आला. लिचू बघा कुठे बसली आज, शांत आहे, बघते का कोण आलाय हा नवीन माणूस घरी.
मागच्या याच्यामध्ये आपण ए सी फक्त आपण शिफ्ट करून घेतलेली, ए सीची सर्व्हिसिंग बाकी होती.
फ्रीजचे अनबॉक्सिंग.
आणि हा तुम्ही बघताय आपला नवीन कोरा करकरीत फ्रीज. ओहो ओहो ओ हो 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 हो.
हो हो
पहिल्या दिवशी फ्रीज आपण बुक केला, दुसऱ्या दिवशी फ्रीजची डिलिव्हरी दिली, तिसऱ्या दिवशी आजचा तिसरा दिवस आहे, आज डेमो गुड सर्व्हिसिंग.
स्नेहा,
चलो देखो सब नया अपना फ्रीज.
हा आपला जुना फ्रीज आहे आणि हा वाला नवीन. हाईट बघा दोन्हीमध्ये. दादा याला स्टँड लावायचं आहे, मी स्टँड आणलंय.
आणा इकडे.
वो स्टैंड थोड़ी लगेगा सब।
नाही लागणार,
अरे बाप,
काट दीजिए तो ट्रॉली ले लिया आपने,
चेंज होईल याला.
किधर से लिया वो?
यही हमारी ही दुकान से लिया है. हे बघा पूर्ण प्रॉपर क्लीन होणार. खाली एक बकेट ठेवले, सर्व पाणी बकेटमध्ये हे होणार. हे बघा. बापरे, खाली बघा, घाण बघा,
खाली बघा किती घाण. बापरा.
विचार करा किती धूल असते आउटडोअर मध्ये. वाह, एकदम नवीन चकाचक केले बघा. आउटडोअर बघा एकदम कसं वाटते आता.
फायनली ए सी सर्व्हिसिंग झालेली आहे आपली आणि आम्ही जवळजवळ सात ते आठ वर्ष झाली एकाच कंपनीकडनं आम्ही ए सी सर्व्हिसिंग करून घेतो, एकदम कमी पैशामध्ये, जे तुम्हाला आजच्या मार्केटमध्ये कोणीच देणार नाही.
फायनली नवीन घरात जे जे काम होता ते सगळं झालेलं आहे. म्हणजे जसं की ए सीवाला, वायफायवाला, आता नवीन फ्रीज सुद्धा आलाय.
हो
बाकी काही पुढे असेल ते आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करतच राहणार.
चला तुम्हाला सर्वात पहिले ना आम्ही Fridge दाखवतो ना.
हो हो.
हा आपला जुना Fridge, हे बघा. एसी सर्व्हिसिंग करायला आलं होतं त्याच्यामुळे काही दाखवताच नाही आला.
आता इथं
हे बघ,
आपलं सामान ठेवलेलं आहे म्हणून मी बोलले की थोडं चालू राहू दे, तो जो पण यूज नाही होत तो पण चालू राहू दे.
त्यांनी सांगितलं का दोन तास तो फक्त चालू राहू दे म्हणून.
याच्यात काहीच नसेल, सगळं खाली केलेलं आहे ना.
हा
तरी बघ कूलिंग आता बंद करून चालू आहे, खूप कूलिंग होते.
हम्म
चालू नाही झालंय का?
चालू आहे. आणि हा बघा, हा नवीन Fridge बघताय आपला.
हळदी कुंकू लावायला लागेल. तर जसं की आम्ही तुम्हाला काल विचारलं होतं की आम्ही कोणत्या ब्रँडचा Fridge घेतला, म्हणजे कोणती कंपनीचा घेतला, तर खूप लोकांनी वेगवेगळे कंपनी सजेस्ट केले, म्हणजे सांगितले, जसं की Whirlpool, Haier, L G, Samsung.
हा
तर खूप लोकांना वाटलं की आपण वर्लपूलचा थ्री डोअरवाला घेतला, कारण ॲक्च्युली पर्सनली मला तो आवडला होता, ऑनलाईन बघितलेला मी.
हो बरोबर.
पण तिथे गेल्यावरती ताईने आपल्याला सजेस्ट केलं अजिबात घेऊ नका, कारण स्पेस खूप कमी आहे, दिसायलाच फक्त मोठा आहे, लाईट बिल पण येतोय खूप जास्त, कारण त्याच्यात स्टार वगैरे काहीच नव्हते.
स्पेस कमी आहे ना, त्याच्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे. हा, कारण भाजींचा ट्रे ना खाली होता याचा.
तर आपण थ्री स्टारवाला आता घेतला आहे, smart inverter compressor, ten year warranty.
हा
जसं की लास्ट एल जीचा पण आपला सेम टेन इयर वॉरंटी होती, म्हणून आता आपला नववा वर्ष एकही सर्व्हिसिंग केलेली नाही, काहीच मेंटेनन्सचा काहीच खर्च लागणार नाही आपल्याला, फक्त आपण यूज करायचो.
ओके.
आणि कूलिंग पण अजून पण एकदम परफेक्ट आहे.
एवढी वर्ष आमचा Lg वरचा भरोसा आम्हाला सांगत होता का तुम्ही हाच घ्या म्हणून.
ट्रस्ट, एक्सपिरियन्स, एल जीच घ्या. आणि ते ताईंनी पण आम्हाला सजेस्ट केला की तुम्ही एल जीचा वापरताय ना, एक पण तुम्ही सर्व्हिसिंग नाही केली तर एल जीवरतीच हे करा तुम्ही ट्रस्ट, कारण तुमच्यासोबत चांगला तुम्हाला फी त्याच्यावर एक्सपिरियन्स आलेला आहे.
हा हा
तर आम्ही परत Lg घेतला आहे, फक्त फरक एवढंच आहे की आता नवीन मॉडेलचा घेतला आहे.
हो.
तर तुम्हाला दाखवते मी.
हम्म
तर हा आपला नॉर्मलवाला Fridge आहे आणि इथे आपला फ्रीजर आहे. तर हे काहीतरी आमच्यासाठी नवीन होता ॲक्च्युली. हे आता नवीन नवीन कितीतरी मॉडेल येतात, तर त्याच्यासाठी आम्ही एल जीचा हा का चूज केला माहीत आहे का? आता बघा आपण काम करतो आणि आपण ओपन करतो, तर मोस्टली तर आपण ह्या ह्याच म्हणजे नॉर्मल फ्रीजचाच यूज होतो, फ्रीजरचा जास्त यूज होत नाही.
बरोबर.
आणि एवढा मग ते सारखं कसं वाकायला लागतं असं उचलून बसून, मग ते ना कंटाळा येते खूप वेळा.
हा तर कसं आहे माहिती आहे का, स्नेहा दिवसात ना वीस पंचवीस वेळेला Fridge ओपन करते.
हो, राईट.
जेवढ्या जेवढ्या पण भाज्या असायच्या ते सर्व खाली असायच्या.
<laughs> बरोबर.
तर ते वीस पंचवीस वेळेला तुझं खाली वाकणं हे व्हायचं.
वाकणं उठणं कंटाळा येते ना मग तेवढा.
तर आम्ही हा Fridge का घेतला, कारण हे बघा याचा जो फ्रीजर आहे ना, फ्रीजरचं काम आमचं ना आठवड्यात ना जास्तीत जास्त दोन वेळा ओपन करतो.
तो खाली बॉटम. आठवड्यातून कधीतरी आईस्क्रीम सानू काढते, काहीतरी तिने ठेवलंय ते काढते, आईस वगैरे काढते ते.
हा, मग एवढा तर आपला त्याचा काही उपयोगच नाही.
रेअर होते, बरोबर.
तर मग कसं आहे माहिती आहे का, ते भाजीचा जो सेक्शन होता ना तो एकदम खाली होता, फ्रीजरचा वरती होता.
बरोबर.
तर त्याच्याने काय माहिती आहे का, स्नेहा वीस पंचवीस वेळा तो Fridge ओपन करणार आणि खाली वाकणार सारखी भाज्या काढायला. मग त्याच्याने कसं माहिती आहे का, आपल्याला त्रास होतो, ते आपल्याला समजून नाही येत.
समजून नाही येत, बरोबर.
तर याच्यामुळे आम्ही हा Fridge घेतला. याचा फ्रीजर आहे हा खाली आहे आणि भाज्यांचा सेक्शन आहे तो मध्ये आहे.
बॉटम फ्रीजर आहे वरती.
तो कसा म्हणजे स्नेहा इझिली घेऊ शकते. आता तुम्हाला एकदा दाखवतो मी.
तर बघा जसं आता मी Fridge ओपन केलाय, तुम्ही बघू शकता इथे फ्रेश झोन फ्रूट अँड व्हेजिटेबलचा ट्रे दिलाय.
हा,
किती इझिली मी ओपन करू शकते, म्हणजे उभे उभे ना मला वाकायला.
सध्या आता हे लावलेत म्हणून ते ओपन नाही करतायत.
आपण ते नंतरच करूया कारण क्लिनिंग वगैरे करायला लागेल. पण बघा ना उभे उभे काढू शकतो, काहीच म्हणजे प्रॉब्लेम नाहीये.
हो हो, म्हणजे इथे व्हेजिटेबल्स, फ्रुट्स वगैरे ठेवू शकतोय.
ठेवू शकतो, हो.
म्हणजे आपल्या कंबरेला काही त्रास बीस होणारच नाही ना वाकण्याचा.
आता जर वाकलो तर मग सारखं उठा बसा, त्याच्यापेक्षा बघा किती एकदम कम्फर्टेबल वाटते.
हा.
ओपन केला, व्हेजिटेबल काढले, ठेवले आणि झाला. आणि इथे काय आपलं जे काय, आणि हे पण किती छान आहे ना, जर काहीतरी आपण बनवलंय मला ठेवायचा, इझिली काढला, इझिली ठेवला.
हो,
म्हणजे हा स्पेशियस आहे खूप, बघा ना.
स्पेस किती दिलाय ना. हा, आणि हे काय स्नेहा, कारण हे पहिले Fridge मध्ये नव्हतं डोअर कूलिंग.
डोअर कूलिंग आहे. ते बोलले की याच्यामुळे काय होते माहितीये का, आपण Fridge बंद केला ना, इथे जे वस्तू ठेवतो ना, जे इथे त्यांना म्हणजे काय बोलतात कूलिंग भेटणार आहे, इथे पण सगळं म्हणजे प्रॉपर कूलिंग होणार आहे.
हा, कूलिंग आहे. अच्छा,
कुठलीही वस्तू इथे खराब होणार नाही. म्हणजे जे इथे सेफ राहणार, जेवढे दिवस टिकणार, ते जे वस्तू इथे ठेवणार एकत्र, हा एकसारखं हे देणार, काय बोलतात, कूलिंग करणार आहे.
म्हणजे सर्वांना सेम भेटणार आहे एक. हो, आणि हा आवाज याच्यासाठी आहे का जास्त उशीर आपण हे केलं बंद करण्यासाठी.
बघा, बंद करा, बंद करा.
आणि बॉटलचा सेक्शन आहे इथे आहे ना, इथे बॉटल ठेवू,
बॉटल, हा जे काय आपण सॉस वगैरे काय ठेवणार छोटे मोठे वस्तू.
म- मसाले वगैरे ठेवू शकता.
आणि अजून एक चांगलं बघा फीचर आहे, आता स्क्रीनवरती आपण बघू शकतो. आता मला Fridge एक्सप्रेस फ्रीज काय आपण इथे सेट करू शकतो की किती आपल्याला हे पाहिजे, असं प्रेस करायचा.
हा,
तर त्यांनी सांगितलंय की हे जो आपला Fridgeचा आहे ना नॉर्मलवाला, तो कमीत कमी चार, म्हणजे प्रॉपर चारलाच ठेवायचा आहे.
चार वरती ठेवायचा.
आणि जो फ्रीजर आहे तो मायनस एटीन डिग्रीवरतीच ठेवायचा आहे.
हो
आणि फ्रीजर आपण कन्व्हर्टेबल करू, म्हणजे कन्वर्ट करू शकतो नॉर्मल Fridgeमध्ये.
हो.
जर समजा आपल्याकडे खूप सारं सामान आहे आणि मला फ्रीजर यूज नाही करायचं आहे, काही म्हणजे एकदम बर्फ वगैरे आईस्क्रीम वगैरे काही बनवायची नाही आहे, तर जसं नॉर्मल Fridge यूज होते तसं मी फ्रीजरला पण यूज करू शकते.
हम्म. हा हा,
फक्त जो Fridge कन्व्हर्टेबल दिला याला तीन वेळा असा प्रेस करून ठेवायचं, तीन सेकंड. मग बघा आता कसं होईल,
म्हणजे दोघांचा टेम्परेचर सेम होईल.
सेम होईल.
हा हे बघा.
बघा झालं का नाही? म्हणजे Fridge सारखंच हे पण फंक्शन होणार, सेम टू सेम.
ओके अच्छा.
म्हणजे फ्रीजर अजिबात फक्त काय लागणार की तीन तास लागणार सेम एकसारखा कूलिंग करायला.
थांब आता याला दाबून ठेवलेलं तीन
परत हा तीन सेकंड दाबायचा तर तो फ्रीजरमध्ये कन्वर्ट होईल. झालं.
हे बघा झाला तीन ते चार.
आणि आपण वायफायला पण कनेक्ट करू शकतो ऑपरेट करण्यासाठी. हे आता आम्हाला माहिती नाही आहे, आपण ते नंतर बघणार आहोत.
हा
आणि अजून एक गोष्टी दिली बघा इथे, स्मार्ट डायग्नोसिस, म्हणजे आपण फोनमध्ये कनेक्ट करून बघू शकतो की ॲप्लिकेशन असेल I think यांचा, त्याच्यात आपण चेक करू शकतो की आपलं Fridge किती चांगला परफॉर्मन्स करतोय, किती युनिट यूज झाले आपले, लाईट बिल कसा येतोय.
हा.
तर या गोष्टी खूप मला खूप आवडला. फक्त कलर मला ब्लॅक हवा होता, त्यांच्याकडे अवेलेबल नव्हता, म्हणून आपण ग्रे घेतलाय बघा.
आणि फ्रीजरचं सेक्शन दाखव ना एकदा, काय काय त्याच्यामध्ये.
तर बघा इथे पण एक असा एक सेपरेट आपण ट्रे दिलेला आहे, जसं की आपण कन्वर्ट करू शकतो नॉर्मलमध्ये.
आईस क्यूब का?
आईस ट्रे दिला आहे इथे.
एक मिनिट थोडं अजून बरोबर. हम्म.
ट्रे बघा किती छान दिलाय, स्पेसियस.
अरे वा, हे थोडंसं अलग आहे ना, म्हणजे डायरेक्ट आपण बाहेर काढतो.
हा बरोबर, खूप मोठा आईस क्यूब दिलाय.
हा
आणि एक जे हे दिलाय बघा ना, ट्रे बोलतो आपण, खूप मोठा दिलाय. जसं की आपल्याला आता नॉर्मल याला व्हेजिटेबलसाठी भेटलेला आहे, पण इथे आपण या फ्रीजरमध्ये भेटलेला आहे.
हा अच्छा.
आईस्क्रीम वगैरे स्टोअर करू शकतो आपण चांगला.
हम्म.
आणि आपल्याला जर Fridge मध्ये कन्वर्ट करायचं तर त्याच्यासाठी पण चांगलं युजफुल होईल. जसं फ्रुट्स वगैरे एक्स्ट्रा आहेत काय आहे तर आपण यूज करू शकतो.
हो.
आणखीन एक गोष्ट मला आवडली या नवीन Fridgeची. जसं तुम्ही हा जुना Fridge बघताय, जुन्या Fridgeमध्ये बघा इथे पाणी जमा होते आणि हा आपल्याला सारखा महिन्यातनं दोन वेळा नाहीतर तीन वेळा काढावा लागतो, कारण पाणी जमलं ना का मग मा-, माहिती आहे तुम्हाला Fridgeला ना आपल्याला मागे पुढे करावा लागतो. तरी हे जुन्या Fridgeमध्ये असं होती ही सिस्टम, पण आत्ताच्या नवीन Fridgeमध्ये आपण हा जो नवीन Fridge घेतलाय ना याच्यामध्ये काहीच टेन्शन नाही, काहीच पाणी म्हणजे आपल्याला काढायची गरज नाही, काहीच नाही. म्हणजे ही सिस्टमच नाही या Fridgeमध्ये. हा एक ऑप्शन मला खूप आवडला, कारण जुन्या Fridgeमध्ये मला सारखा महिन्यातनं एकदा नाहीतर दोनदा नाहीतर तीनदा आम्हाला हा पाणी काढायला लागायचा जो स्टोअर होतो, याच्यामध्ये तसं काहीच ऑप्शन नाही. याच्यामध्ये पाणी काही स्टोअर होणार नाही, काहीच नाही. म्हणजे या Fridgeला एका जागेवरती आपण ठेवला तर पुन्हा एकदा या एका जागेवरनं हलवायची गरज नाही, मागे पुढे करायची पण गरज नाही.
एक नंबर Fridge.
तर फायनली तुम्हाला आम्ही आमचा Fridge दाखवलेला आहे नवीन, आणि त्याचे काय फीचर्स आहेत ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवलेले आहे.
आता बघूया हो कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आम्हाला खूप आवडलाय. फक्त कलरचा थोडासा मला हे झालाय, पण ठीक आहे, चांगलं मी ऍडजस्ट करून घेईल.
हा <laughs>
नेहमी बोलते स्नेहा ऍडजस्ट करते, तर आता पण ऍडजस्ट करून घेईल.
वॉशिंग मशीन तुझे नाव याचा घेऊ, नावाचा बोलता, तुझे आवडीचा घेऊ.
नावाचाच असणार माझ्या.
ओके हा
Fridge पण माझ्या नावानीच आहे, तर वॉशिंग मशीन पण माझ्या नावानीच असणार आहे बघा.
हो. आणि आता चला तुम्हाला आम्ही Fridge तर दाखवला आपला न्यू आणलेला, कसा वाटला तुम्हाला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर आता आपण ना स्नेहा आता आपण ना आयकियामधून काय काय घेतलंय ना ते दाखवूया आपण.
काय?
आणि हा आमचा जुना फ्रिज.
तर आता कर्टन वगैरे आपण काल जे आणले आज लावायचे आहेत ते.
ओ my God. अरे हा, हो हो,
आता सगळं परत घाण करून झालेलं आहे सगळं, आपण करू एक.
चला दाखवूया. बसायचं इथं. हो.
तर बघा किती मोठी बॅग आहे.
सानू झोपली, शाळेमधनं आली आणि डायरेक्ट झोपली ती.
हो, सर्वात आधी बघा एक मॅट आणलाय, खूप आवडला, एवढा सॉफ्ट आहे ना, वाटतं पहिल्यांदा एवढी चांगली क्वालिटी आपल्याला मिळालेली आहे.
हा, किती भारी वाटते ना. हा, भारी वाटते.
या सेम प्राइस जे आपण आणतो डी I Y मध्ये तर कधीच नाही भेटत एवढं चांगलं, खूप मस्त आहे.
हा हा. आणि मग त्यानंतर
या आपण किचन टॉवेल आणले बघा चार, मला खूप लागतात हे फडके वगैरे.
कारण किचनमध्ये आपल्याला नेहमी लागतात. हा,
हे कपचं काय बोलतो आपण, कप ठेवण्यासाठी कप स्टँड.
हे आपण म्हणजे चहा बी पितो ना तर त्याच्यासाठी स्टँड.
बघा किती मस्त मग आणले दोन.
हे मग दोन घेतले आम्हाला कॉफी पिण्यासाठी. हे लिचूला आंघोळ करण्यासाठी स्प्रे बॉटल.
स्प्रे बॉटल घेतलाय, स्प्रे मारलाय कारण तिला आंघोळ करायला आवडत नाहीये.
हा हा
आणि हे पोपुनी बोलतो आपण याला, पोपुनी.
हा, सुगंध अलग अलग फ्लेवर घेतले.
आताच बघा किती सुगंध निघालाय ना, तर काढूया आपण यांना.
हा, ओके.
खूप वेगवेगळे फ्ले हे घेतले आपण सुगंध कर्टन.
आणि हे आहेत कर्टेन.
तर आम्ही ते तुम्हाला ना लावून दाखवणार नंतर तुम्ही.
पण कसं आहे, आपण काल आपण शॉपिंग केली तर आपल्याला दाखवता नाही आलं ना काय काय घेतलंय ते, म्हणून तुम्हाला आता मी डायरेक्टली असं दाखवतो.
हो आता दाखवतो. हे बघा टिश्यू होल्डर आणलं, किती सुंदर दिसतंय ना, व्हाईट कलरचा.
टिश्यू होल्डर. हा, हम्म, मस्त आहे. हा, आणि हे पिशवी आहे.
हे काय आणलंय तुम्ही, पिशवी? हे बघा ना crispy beetroot with Himalayan rock salt.
हा,
हे काहीतरी आम्हाला ना असं नवीन दिसला म्हणून मला घेऊया.
म्हणून घेतले. हा,
Sweet potato with peri peri, अजून एक दोन घेतलेले.
हो, असतील.
हे बघा sweet potato purple with आमचूर.
हो,
आता काहीतरी नवीन आहे, पण आज उपवास आहे म्हणून आपण संध्याकाळी किंवा उद्या खाऊया.
हा, हे व्हाईटवाला कर्टेन
हे बघा आम्ही व्हाईट कलरचे कर्टन आणले, आम्हाला पेअरिंग करायचे आणि सानूनी बोलले मला पिंक हवं आहे.
सानूचे चॉईसचा पिंक कलरचा.
आणि आपण घेतले हे बेज कलरचे घेतले, पण थोडे ग्रे दिसतात, ते बोलले नंतर ओपन करून होईल बोलते, कारण हे कवर आहे ना प्लास्टिकमध्ये.
ते नंतर ते ओपन होईल ते. हा
अजून एक हे घेतले बेडरूमसाठी थोडेसे जाडवाले बघा.
हा,
आम्ही ते आता थोडंसं ना सेट करणार आहोत, तुम्हाला ते नंतर आपले होम टूरमध्ये बघायला मिळेल.
हा एक पेन.
हे पण पोपुनू आहे, पोपुनी पोपुनू पोपुनी.
हा हा
आणि बघा सानूनी मॅगचा पास्ता तुम्हाला दाखवलेला, किती छोटा आहे, पहिल्यांदा बघितला मी.
हा,
तर एवढेच वस्तू आणले आपण. आणि सानूनी मोठा तो आणलाय शार्क, तुम्ही ते कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं.
शार्क. तर फायनली तुम्हाला आज आम्ही आपला नवीन फ्रिज आलाय त्याची अनबॉक्सिंग दाखवली, त्याचे फीचर्स काय ते दाखवले तुम्हाला, कसा आहे तो ते सुद्धा दाखवले.
हो हो,
आयकियामधून आपण काय काय आणलं.
लावून घ्यायचं का हे नंतरच लावायचं.
नाही नाही नाही, आता नाही, नंतरच लावूया. आणि आयकियामधून काय काय आपण शॉपिंग केली हे सुद्धा तुम्हाला सर्व दाखवलेलं आहे. आणि ए सी सर्व्हिसिंग, तर सर्व फायनली आपली कामं झालेली आहेत घरातली ना.
बघा आम्ही तीन तास काल आयकियामध्ये फिरलो, फक्त एवढं सामान आणलं, काहीच एक्स्ट्रा नाही.
पण चॉईसचं भेटणं खूप गरजेचं होतं ना, असं आहे.
सानूने वाव हा चॉईसचा शोधायचं असते आणि खूप सारे वस्तू असतात.
हा, कारण तुझी पण चॉईस, माझी पण चॉईस, सानूची पण चॉईस, तिघांची चॉईस भेटली पाहिजे ना.
चॉईस बरोबर, चॉईस हा. पण आपण काही असं फालतू नाही आणला. मला हे सांगायचं की तीन तास फिरलो, जेवढी गरज आहे तेच वस्तू आणले, फक्त दोन मग हे तर मला खूप आवडतात मग वगैरे असं नवीन नवीन घ्यायला.
हा हा, मग मध्ये चाय कॉफी पियाला मस्त वाटतंय.
मला चाय प्यायला खूप आवडते. आणि किती सुंदर आहे बघा ना.
हा, तर आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.